त्याला एक नेता, त्याला दिशा देणारा माणूस पाहिजे असतो. सगळ्यात महत्त्वाचं असतं, खाली नगरसेवक असतात, कार्यकर्ते असतात, त्याला सेनापती चांगला लागतो. तुम्हाला माहिती असेल की नेहमीच अजितदादा कुठेही गेले तरी साधं कुठला रंग उडाला असेल, कुठला तरी एखादं टवका निघाला असेल तरी सुद्धा त्यांना चालत नाही. त्यामुळं थेट थेट महापालिकेमध्ये सत्तेत सहभाग राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, त्याचा नेता अजितदादा असतील, ही पहिला प्रसंग आहे.
तुमच्याकडे 175 इच्छुक होते, त्यापैकी 33 जणांना कसे उमेदवारी दिली?
उमेदवारी देत असताना आम्ही ज्या भागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये चांगलं काम झालेलं आहे, कार्यकर्ते चांगले आहेत आणि उमेदवार जिंकून येणार आहेत, असेच उमेदवार आम्ही उभा केलेले आहेत.
राहिलेल्या 45 मध्ये काय करू?
राहिलेल्या 45 मध्ये ज्या पद्धतीनं
समविचारी माणसं असतील त्यांना मदत करावी शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराची.
बरेच ठिकाणी पाहिलेलं आहे की प्रभागामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर त्या ठिकाणी काँग्रेस सुद्धा एकत्र आले, म्हणजे दोन काँग्रेस दोन राष्ट्रवादी असे चार चार जणांचं पॅनल झालं 2 ते 3 ठिकाणी.
नाही, तुतारीवर आणि काँग्रेस काही ठिकाणी एकत्र आले अशी न्यूज येते, कन्फर्म माहिती नाही, पण आमची 5 मध्ये आमच्या 2 सीट्स आहेत, तिथं आम्ही उभा राहिल्यानंतर आत्ता समजते असे की तिथं मेंढे हे काँग्रेसच्या चिन्हावरनं उभारलेले आहेत, असं आत्ता 3:30 3:45 वाजता आम्हाला कळलेलं आहे.
राज्यात तुमची आघाडी आहे म्हणजे भाजपबरोबर, असं असताना तुम्ही स्वतंत्ररित्या का लढता, काय त्याचं कारण नेमकं?
असं आहे की अजितदादांनी डिक्लेअर केलं की मुंबई महापालिकेपासून मुंबई, ठाणे, ज्या तिथल्या मोठ्या महापालिका आहेत, पुणे, पिंपरी चिंचवड, थोडंसं अजितदादांनी डिक्लेअर केलं की आम्ही आमच्या पद्धतीनं तिथं आमचा राष्ट्रवादी पक्ष अजितदादा या पक्षाचे उमेदवार आम्ही सेपरेट उभा करायचे आहे. त्याचं कारण असं आहे, कारण समझोत्यामध्ये आम्हाला सीट्स फार कमी यायला लागली, म्हणून त्यांनी तो निर्णय घेतला असावा. आमच्या वरिष्ठ भारतीय जनता पार्टीच्या दृष्टिकोनातून म्हणून काही उमेदवार जे त्यांचं पॅनेल आलेलं आहे तिथं आम्हाला आमची शक्ती तेवढीच उभारली पाहिजे.
काही ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं शिवसेनेला सुद्धा नाकारलं आता शेवटच्या क्षणाला. कालपासून त्यांनी शिंदे साहेबांनी त्यांच्या शिवसेनेचे कॅन्डिडेट उभा करण्याचा प्रयत्न केला. मला वाटतं काय तर 36-37 आकडा ऐकायला मिळतोय, कन्फर्मेशन अजून नाही, कारण काही अर्ज भरायच्या प्रोसेस सुरू आहेत. माणसं 3च्या आत आत गेलेली आहेत आणि त्या प्रोसेस सुरू आहेत, पण आकडे जे बाहेर येत आहेत ते असे दिसत आहेत.
काका, भाजप बरोबर चर्चा तुमची झाली का? आणि त्यांनी चर्चाच झाली नाही.
नाही झाली. चर्चा झालेली नाही, आम्ही त्यांच्याकडे प्रस्ताव दिलेला नाही. पण राज्यामध्ये धोरण घेतलं होतं शिवसेना शिंदे साहेबांची आणि भाजप एकत्रित लढते, तेही इथं घडलं नाही. बऱ्याच ठिकाणी गोंधळ झाले. तुम्ही सगळे पत्रकार मित्र आहात. मोठ्या मोठ्या महापालिकेत मुंबई, ठाणे, पुणे, मुंबई, ठाणे, पनवेल, नवी मुंबई अशा ठिकाणी सोडलं तर सगळ्या ठिकाणी शिंदे सेनांचे सुद्धा आरोप भारतीय जनता पार्टीवर झालेले दिसून येत आहेत. भविष्यामध्ये आमचा दावा आहे की आमची पार्टी सगळ्यात जास्त नगरसेवक निवडून येणार आहे.
उद्या काय होईल सांगतात.
बरं काका, आता
मोठा पक्ष असेल, संख्या असेल, पण ते निर्णय घेण्याचे अधिकार अजितदादा आहेत, ते बघतील, राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. आम्ही आमच्या पद्धतीने इथं ठामपणानं उभारलेलो आहे आणि ते निवडून संख्या चांगली आहे.
नाही का?
आम्हाला 33 जागेवर आम्ही उभा केले.
नाही नाही
आमचा दावा आहे आणि तो खरा ठरणार आहे. बघा तुम्ही,
नाही, ते होईल की बाकीचं काय?
बाकीच्या ठिकाणी भूमिका काय?
मोठा पक्ष होणार आहे, आमच्या शिवाय सत्ता स्थापन करता येणार नाही.
पण प्रस्ताव दिला का कोणाला?
नाही.
नाही दिला. हे पहिलं पाऊल होतं आमचं, कोणालाही प्रस्ताव न देण्याचं. म्हणजे अनेक लोक, अनेक पक्ष एका पक्षाच्या मागं लागलेला असताना ठामपणे आम्ही प्रस्ताव सुद्धा दिला नाही, त्यांना दिला नाही, यांना दिला नाही. आमचं एक सरळ रेषेत काम चाललेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आपल्याला जिथं शक्य आहे, जिथं आपले चांगले उमेदवार आहेत, जे प्रभाग आपले आहेत, तिथं कॅन्डिडेट्स उभा करायचे, जास्तीत जास्त निवडून आणायचे. 33 उभा केलेत ना, 100% निवडून आणण्याचा आमचा प्रयत्न राहील, तेवढेच उभा केलेले जाणार. 33 हा आकडा तुमच्या 78च्या मानाने तुम्हाला कमी वाटत असेल, पण एकूण परिस्थिती जर बघितली तर सगळ्यात मोठा आकडा हा असेल. आणि त्यानंतर आपल्याला पुढं वाटचाल करत असताना बरोबर कोणाला घ्यायचा हा विषय त्यावेळचा आहे. त्यावेळी आम्ही निश्चितपणे आजची भूमिका जशी घेतलेली आहे, अजितदादा जे सांगतील त्याप्रमाणे होईल.
अजितदादा सांग.
आणि ज्या पद्धतीनं आम्ही निवडणूक लढवायला लागलोय, कोणालाही बरोबर न घेता लीड ही महापालिका आमची पार्टी करेल एवढंच सांगतो.
फक्त आता.